नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा, मागोवा बातम्यांचा. मंडळी, गृहमंत्री अमित शहा यांची रायगड भेट, त्यांनी दिला संदेश थेट. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज रायगड येथे आले होते. अगोदर पाचाडला माँसाहेब जिजाऊ यांच्या समाधीला त्यांनी भेट दिली, तिथे दर्शन घेतलं आणि मग रायगडावरती आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडाचं त्यांनी दर्शन घेतलं, तिथे नतमस्तक झाले, अभिवादन केलं आणि मग अमित शहा यांनी तिथे भाषण केलं. एक मोठा कार्यक्रम रायगडावर आज संपन्न झाला. केंद्रीय गृहमंत्री या नात्याने तिथे येणं आणि तिथून बोलणं याचे काही संकेत असतात, त्यातनं काही संदेश दिला जातो. अमित शहा यांनी नेमकेपणाने तेच केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं गुणगान केलं, त्यांच्या कार्याची परत एकदा उजळणी केली. त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत कुठल्याही प्रकारची साथ नसताना त्यांनी जो पराक्रम घडवला आणि हिंदवी स्वराज्याची जी स्थापना केली त्याविषयी अमित शहा भरभरून बोलले. <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे ज्येष्ठ नेते असलेले, माजी राष्ट्रीय अध्यक्ष असलेले अमित शहा हे चतुरस्त्र राजकीय नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यालयात किंवा ते जिथे बसतात तिथे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि आर्य चाणक्य यांची दोन प्रतिमा आहेत आणि त्यांचा तो फोटो त्यासहचा नेहमीच चर्चेचा ठरलेला आहे. अशा अमित शहा यांनी जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर प्रसिद्ध झालेलं विविध प्रकारचं सर्व साहित्य वाचलेलं आहे, ते समजून घेतलेलं आहे आणि अभ्यासलेलं आहे. आणि असं अभ्यासोनी प्रकटावे या भूमिकेतनं पुण्यभूमी रायगडावर, प्रेरणास्थान रायगडावर अमित शहा व्यक्त झालेले आहेत. अमित शहा जेव्हा बोलतात तेव्हा ते राजकारणी असले तरी ते गुळमुळीत किंवा वेगळा अर्थ निघेल किंवा असं म्हणायचं नव्हतं असं नाही, जे म्हणायचंय ते अतिशय स्पष्ट, नेमकं आणि ठळकपणे बोलणारे म्हणून अमित शहा यांची ओळख आहे. त्यामुळे बिटवीन the lines असं काही ते ठेवत नाही, ते थेट सांगून टाकतात. त्याप्रमाणे त्यांनी असं स्पष्ट केलं की भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणजे केंद्र सरकार आणि सगळं राज्य सरकार ही छत्रपती शिवाजी महाराज यांनी जो आदर्श राज्यकारभार स्थापित केला, जी कार्यपद्धती विकसित केली, त्यानुसार चालणारी आमची सरकारत आहे, सरकार आहे आणि तो वारसा आम्ही घेऊन पुढे जात आहोत.
परकीय आक्रमकांना म्हणजे मुघलां मुघलांना त्यांनी नेस्तनाबूत केलं, पराभूत केलं, याचा उल्लेख जाणीवपूर्वक अमित शहा यांनी केला. इयत्ता सातवी ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना जाणीवपूर्वक रायगडावर भेट देण्याची योजना केली पाहिजे असा उल्लेख त्यांनी केला. अतिशय मार्मिकपणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यावर टिप्पणी केली. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नाहीत, त्यांना तेवढ्याच चौकटीत अडकवू नका असं सांगून अमित शहा म्हणले की त्यांचा संदेश देशभर पोहोचवला पाहिजे आणि घराघरात छत्रपती शिवाजी महाराज पोहोचवण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. मुळातच तो जो सगळा काळ होता ज्या काळात छत्रपती शिवाजी महाराज उभे राहिले आणि म्हणून त्यांनी जिजाऊचं स्मरण केलं की बाल शिवाजी घडवणं आणि ते थेट राज्याभिषेकापर्यंत जाणं हा जो सगळा कालखंड आहे तो अतिशय जिकरीचा, कठीण होता आणि अशा प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज समर्थपणे उभे राहिले आणि स्वराज्याचं तोरण त्यांनी बांधलं, भगवी ध्वज भगवा ध्वज फडकता ठेवला आणि त्यामुळे आज आपण हिंदू म्हणून इथे आहोत याची आठवण अमित शहा यांनी करून दिलेली आहे. अमित शहा यांचं कार्यक्रमाला स्वाभाविकपणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मग अन्य मंत्री, अन्य तिथले स्थानिक आमदार, खासदार सगळेच उपस्थित होते आणि शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा सगळ्यांसमोर अमित शहा यांनी आपलं निवेदन दिलेलं आहे आणि असं निवेदन करताना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण का ठेवायची हे सातत्याने त्यांनी आपल्या प्रत्येक मुद्द्यांच्या आधारे अधोरेखित केलेलं आहे. दोन गोष्टींचा उल्लेख त्यांनी ठळकपणे केला. एक, लोकमान्य बा बाळ गंगाधर टिळक आणि दुसरे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे. तो अशा करता केला की त्यांनी असं म्हटलं की ज्याप्रमाणे मुघल आक्रमकांनी इथे देवळं फोडली आणि अशा आक्रमकांना ज्यांनी पायबंद घातल्या त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीनंतर आणि मराठ्यांच्या पराक्रमानंतर ज्यावेळी ब्रिटिश इथे सत्तेत आले त्या ब्रिटिशांनी इथल्या शौर्याच्या प्रेरणाच्या खुणा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यात रायगडावरही तोफा डागल्या गेल्या आणि शौर्य प्रेरणेच्या खुणा जर राहिल्या नाही तर गुलामीची मानसिकता आपल्याला रुजवता येईल, त्यांची मानसिकता होतील. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी हा कावा ओळखला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना करणारे, तेला तांबोळ्यांचे पुढारी आणि अवघ्या देशाचं नेतृत्व खंबीरपणे करणारे आणि असंतोषाचे जनक ज्यांना म्हटलं जातं अशा लोकमान्य टिळकांनी हा इंग्रजांचा कावा ओळखला. रायगडावर पोहोचले, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली, त्याचं जतन केलं आणि त्याचं पूजन होईल अशा प्रकारची व्यवस्था केली. त्यातूनच शिवराज्याभिषेकाचा सोहळा सातत्याने साजरा होतो. ह्या सगळ्यामागे हे केवळ साजरीकरण नाहीये, हा केवळ एक दिवसाचा मुद्दा नाहीये, तर इतिहास जतन करणं आणि प्रेरणा पुढच्या पिढीत नेणं हा हे लोकमान्य टिळकांनी काम केलं, म्हणून त्याचा अतिशय कृतज्ञतेने उल्लेख अमित शहा यांनी केलेला आहे.
त्याचप्रमाणे बाबासाहेब पुरंदरांचाही उल्लेख केला. मंडळी, बाबासाहेब पुरंदरांना ज्यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिल्याची घोषणा झाली आणि तो देण्याचं ठरलं त्यावेळी त्याला विरोध केला गेला. दुर्दैवाने त्यांच्या जातीवरनं राजकारण केलं गेलं. त्याच बाबासाहेब पुरंदर यांनी पन्नासच्या दशकानंतर म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशभरात जेव्हा डावे म्हणून म्हणजे इतिहासकार आणि डावे असे एकत्र झाले आणि त्यांनी मिळून म्हणजे जो इतिहासकार आहे तो डावाच असला पाहिजे आणि डावा असाल तरच इतिहासकार असला पाहिजे अशा मानसिकतेतनं किंवा या समीकरणातनं त्यांनी परकीय आक्रमकांचा म्हणजे मुघलांचा आणि ब्रिटिशांचा इतिहास लिहिला, तो थोपवला आणि इथली विजिगीषू वृत्ती मारण्याचा प्रयत्न केला, मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला अशा वेळी. आणि त्या त्याच दरम्यान पन्नास साठच्या दशकात महाराष्ट्रात अशाच प्रकारचं एक रेषीय प्रयत्न होत होता, खच्चीकरण होत होतं. त्यावेळी बाबासाहेब पुरंदरे यांनी आपल्या लिखाणातनं, कथानकातनं आणि जाणता राजाच्या माध्यमातनं छत्रपती शिवाजी महाराज घरोघरी पोहोचवले आणि ते सर्वसामान्यांपर्यंत शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य नेलं. अशा बाबासाहेबांचाही त्यांनी जाणीवपूर्वक उल्लेख केला. त्याच बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुढाकारामुळे पुण्याजवळ शिवसृष्टी उभारली जात आहे आणि एक प्रेरणेचा इतिहास तिथे साकारला जात आहे. आणि म्हणून लोकमान्य टिळक आणि बाबासाहेब पुरंदरे यांचं अमित शहा यांनी महाराष्ट्रात रायगडावरनं म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीत येऊन केलेलं स्मरण हे अधिक महत्वाचं आहे. त्याचे राजकीय सामाजिक संदर्भ महाराष्ट्रात आहे, कारण महाराष्ट्रात विशिष्ट नावं घेतली जातात आणि मंडळी ही विशिष्ट नावं केवळ पुरोगामी किंवा हिंदू विरोधी राजकारण घेत नाही, तर इथला भारतीय जनता पार्टी सुद्धा एका भीतीपोटी, एका दडपणातनं ही अशी जी नावं आहेत ज्यांचं कार्यकर्तृत्व सिद्ध झालेलं आहे, जे जातीच्या पलीकडे आहे आणि देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राष्ट्रकारणाच्या, समाजकारणाच्या, साहित्याच्या, संस्कृतीच्या विविध क्षेत्रात ज्यांनी कर्तृत्वाने आपल्याला सिद्ध केलंय आणि जडणघडण केलेली आहे, केवळ आणि केवळ एका जातीत बसवून त्यांना नाकारलं जातं. दुर्दैवाने महाराष्ट्र भाजपही तेच करतंय. अमित शहांनी महाराष्ट्र भाजपाच्या नेत्यांमधली ही भीती दूर करा असाच संदेश लोकमान्य टिळक आणि बाबासाहेब पुरंदरे यांची नावं घेऊन केलेला आहे. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, अमित शहांनी स्पष्ट केलं की राजकारण कुठलंही करायचं नाहीये, करायचं ते राष्ट्रकारण आणि त्याला धरूनच त्यांनी आज पूर्ण भाषण केलेलं आहे. मंडळी, दोन हजार चौदा नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी ज्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्यावेळी मुख्यमंत्री पदाच्या काळात देशातली जी अस्मितेची, प्रेरणेची, गौरवाची जी ठिकाणं, स्थानं आणि प्रतीकं आहेत त्यांचा गौरव करणं, ती परत परत समाजासमोर आणणं आणि आपण कशाचे वारसदार आहोत, कुठल्या एका समृद्ध परंपरेचे वारसदार आहोत त्याची ते आठवण सातत्याने करून देत आहेत. अमित शहा यांनी नेमकं आज रायगडावर येऊन शिवगान करताना, जिजाऊंचं स्मरण करताना तेच केलेलं आहे.
दोन हजार चौदा नंतरचे अनेक संदर्भ बदलत आहेत, त्यात हे सगळे संदर्भ आहेत आणि म्हणून त्यांनी काशी विश्वेश्वराचाही उल्लेख केला आणि त्या काशी विश्वेश्वरावर ज्या मुघलांनी आक्रमण केलं होतं, औरंगजेबाने आक्रमण केलं होतं, तिथे उभारलेल्या भव्य कॉरिडॉरची आठवण करून दिलेली आहे. अयोध्येच्या राम मंदिराची आठवण करून दिलेली आहे आणि एका अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचं केवळ आम्ही स्मरण करत नाही तर तो वारसा आम्ही जतन करत आहोत आणि गेली हे भारतीय जनता पार्टीचं सरकार सातत्याने करत आहे हे त्यांनी परत एकदा अधोरेखित केले. हे सगळं करत असताना दोन हजार चोवीस सालीला आलेलं जे सरकार आहे त्यातली तुलनेतली खासदारांची संख्या कमी आहे आणि त्यामुळे ते एन डी ए पुरस्कृत सरकार आहे. अन्य घटक पक्षांचं त्यांना साथ लाभलेली आहे. ह्या घटक पक्षांनाही आज त्यांनी सांगितलं, म्हणजे आपल्या मित्रपक्षांना, की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाचं जतन करतोय आणि त्यांचा जो राष्ट्रकारणाचा अजेंडा आहे तोच आम्ही पुढे नेणार आहोत. एका अर्थाने परत परत आपल्या सरकारची नीती, आपल्या पक्षाची नीती त्यांनी रायगडावरनं स्पष्ट केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज घरोघरी न्यायचं म्हणजे काय, तर ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते आणि त्यांच्या राज्यात आता इतके टक्के मुसलमान, तितके टक्के मुसलमान असा जो काही एका अर्थाने इतिहास बदलण्याचा खेळ चाललेला आहे तो थांबवला पाहिजे. आणि एका अर्थाने आज अमित शहा यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं डिकोडिंग केलेलं आहे. मंडळी, आपला इतिहास, आपला पराक्रम, आपला समृद्ध वारसा प्रत्येक पिढीला वारंवार समाजाला सांगावा लागतो. तो सांगितला नाही तर काय होतं, तो गुलामगिरी येते आणि अशा आपण गुलामगिरीत आपला पराक्रम विसरल्यामुळेच गेलो होतो. त्या आता परत जर जायचं नसेल तर सर्व प्रकारची गुलामगिरी झटकून टाकली पाहिजे, त्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे आणि त्याकरता वैचारिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या समर्थ होण्याचा संदेश अमित शहा यांनी आपल्या भाषणातनं दिलेला आहे. अशा प्रकारची भाषणं यातनं लगेच काही होणार आहे का? विकासाचे रोजच्या प्रश्नांचं काय, रोजच्या जगण्यांच्या प्रश्नांचं काय, महानगरातल्या समस्या आ वासून उभ्या राहत आहेत त्याचं काय होणार, हे मुद्दे बरोबर आहेत. पण अशा प्रकारच्या उपक्रमातनं, कार्यक्रमातनं आणि अशा ठिकाणी देशाच्या सर्वोच्च नेता येणार येण्याने अनेक संदर्भ बदलत असतात, मनोधैर्य उंचावत असतं, आत्मविश्वास वाढत असतो आणि अशा वाढलेल्या आत्मविश्वासातनं संघटनेचं संघटना मजबूत होते आणि त्यातून असे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सोडवणुकीचे मार्ग त्यातून निघू शकतात. अमित शहा यांनी तोच प्रयत्न केलेला आहे. एकीकडे भावना, अस्मिता, प्रेरणास्थानक, गौरवस्थानक आणि दुसरीकडे व्यवहार याची सांगड घालणं गरजेचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तीच नेमकी सांगड घातली आणि म्हणून त्यांच्या अष्टप्रधान मंडळाचं वर्णन करताना ते असं म्हणले की आज जी कॅबिनेट मंत्र्यांची किंवा कॅबिनेट मंत्री म्हणून जी व्यवस्था अस्तित्वात आलेली आहे, एका अर्थाने त्याचं नातं, त्याचा संदर्भ त्याच अष्टप्रधान मंडळात आपल्याला बघायला मिळतो. म्हणून मंडळी, ज्या ज्यावेळी अशा प्रकारची भाषणं होतात तेव्हा भाषण करणारा कोणत्या पक्षाचा आहे हे न बघता तो काय मुद्दे आपल्यासमोर मांडतोय आणि त्यातून आपण काय घ्यायचं असतं हे थोडंसं बारकाईने बघायचं असतं. अमित शहा यांच्या या भाषणावर विरोधक टीका करणार का? करणार, कारण विरोधकांचा हक्क आहे, ते उणीव त्रुटीवास होणार. पण मंडळी, टीका टीकेच्या पलीकडे, तक्रारीच्या पलीकडे भाषणाने आपल्याला काय दिलंय आणि आपल्याला म्हणजे महाराष्ट्र आणि देशाला काय दिलंय हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे, ते समर्थपणे मांडता आलं पाहिजे. अतिशय लाऊड आणि क्लिअर मेसेज देऊन रायगडावरनं अमित शहा परत दिल्लीला राजधानीत आपल्या कामकाजाकरता गेलेले आहेत. पण त्यांच्या येण्याने निश्चित एक महाराष्ट्रात चर्चा उत्पन्न झाली आहे. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून पुढील वाटचाल करेल अशा प्रकारची हमी देणारा, अशा प्रकारची ग्वाही देणारा आजचं हे भाषण होतं आणि आजचा हा कार्यक्रम होता. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.